आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिर्डीला आलेल्या ओडिशातील दोन नागरिकांचे अपहरण, मालेगाव पोलिसांची धाडसी कारवाईत आरोपींना अटक. शिर्डी येथे दर्शनासाठी आलेल्या ओडिशा राज्यातील दोन नागरिकांचे अपहरण करून खंडणीसाठी एका हॉटेलमध्ये डांबून ठेवण्याच्या प्रकरणाचा मालेगाव तालुका पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी पाच आरोपींना अटक करून पीडितांची सुखरूप सुटका केली. यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की ओडिशा राज्यातील कटक जिल्ह्यातील TP प्रसाद राजू 29 वय 29 चालक आणि त्याचा मित्र जालंधर पोडाल वय 25 हे शिर्डी दर्शनासाठी आले होते. पण मालेगाव तालुक्यातील मेहुणे येथील काही इसमांनी त्यांना धुळे टोलनाका परिसरातून फसवून अपहरण केले. आरोपींनी दोघांना एका हॉटेलमध्ये डांबून ठेवून मारहाण केली आणि 2020मध्ये घेतलेल्या पैशांच्या परतफेडीच्या बहाण्याने दबाव आणला. पीडितांकडून ऑनलाईन व्यवहाराद्वारे 40,000 रुपये उकळले गेले. तसेच त्यांची चारचाकी कार किंमत 7 लाख आणि दोन मोबाईल फोन 30,000 असा एकूण सुमारे 7,70,000 रुपयांचा ऐवज बेकायदेशीररित्या काढून घेण्यात आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने सदर हॉटेलवर छापा टाकला. आरोपी पीडितांना घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 364 अ, 323, 504, 506, 34, 170(2) आणि 135(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंह संधू आणि उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, दामोदर काळे, हवालदार रतिलाल वाघ, अमोल शिंदे आणि त्यांच्या पथकाने केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.